नमस्कार, writing forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकारचा अजून एक मोठा निर्णय. सध्या गावागावात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी महिलांची गर्दी सुरू आहे. काही गावात संस्था महिलांचे अर्ज भरून घेण्यास मदत करीत आहेत. त्यातच आता राज्य सरकारने नवा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केली आहे. या योजनेत महिलांच्या खात्यावर दर महिन्याला पंधराशे रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे महिलांसाठी ही योजना मोठी मदतगार होणार आहे. या योजनेची नोंदणी आता एकतीस ऑगस्टपर्यंत सुरू करण्याची मुदतवाढ दिली आहे. या योजनेसाठी अनेक अटींना सरकारने शिथिल केले आहे. अडीच लाख रुपयांचे वार्षिक उत्पन्नाची अट देखील राज्य सरकारने काढली आहे. आता केवळ रेशन कार्ड दाखवले तरी पुरेसे ठरणार आहे. तसेच आता आणखी एक निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांची चिंता दूर होणार आहे. मध्य प्रदेशच्या धर्तीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या योजनेची घोषणा विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली होती. या योजनेसाठी एकतीस ऑगस्टची मुदतवाढ देण्यात आली आहे. मात्र या योजनेसाठी राज्य सरकारने एक वेबसाईट आणि मोबाईल ॲप तयार केले आहे. मात्र वेबसाईट आणि मोबाईल ॲपवर अर्ज भरताना अडचणी होत आहेत. ऑफलाईन अर्ज स्वीकारणार. या योजनेची वेबसाईट सुरळीत सुरू नसली तरी ऑफलाईन पद्धतीने एकतीस ऑगस्टपर्यंत आलेले सर्व अर्ज स्वीकारले जाणार असल्याचे राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी म्हटले आहे. महिलांसाठी चांगली योजना राबवली असून या योजनेतून कुठलीही महिला वंचित राहणार नाही. त्यामुळे ऑफलाईन पद्धतीने देखील अर्ज स्वीकारले जाणार असल्याने त्याचा फायदा महिलांना होणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या बाबत ज्या ज्या अडचणी तुमच्या असतील तुम्ही कमेंट करून विचारा. आपण त्यावर व्हिडिओ वेळोवेळी बनवत राहू. आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेचे सर्व अपडेट्स तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.